अपघातग्रस्ताची ओळख करून देणार QR code. राज्यात रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर अपघाताचे सत्र सुरू आहे. नवे रस्ते बनवण्याचे काम सुरू असल्यामुळे अथवा चालकाच्या चुकीमुळे अनेकदा मोठे अपघात होत असतात. राज्यात रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर अपघाताचे सत्र सुरू आहे. नवे रस्ते बनवण्याचे काम सुरू असल्यामुळे अथवा चालकाच्या चुकीमुळे अनेकदा मोठे अपघात होत असतात. 11 ते ते 18 जानेवारीपर्यंत यंदा 35वा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह संपूर्ण देशातच मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणार आहे. यावर्षापासून रस्ते अपघात रोखण्यासाठी safe way road safety solutions इंडियाद्वारा चार चाकी वाहन, तीन चाकी तथा दुचाकी वाहनांवर इमर्जन्सी QR code लावण्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून या अभियानाला सुरुवात करण्यात येणार आहे. याचा प्रथम टप्पा नागपुरातून सुरू होणार आहे. रस्त्यावर होणारे अपघातात अपघातग्रस्त जखमींना तत्काळ मदत मिळावी या हेतूने या QR कोडची निर्मिती करण्यात आली आहे. अनेकदा रस्त्यांवर अपघात झाल्यास अपघातग्रस्तांची ओळख नसल्यामुळे त्याला वेळेत मदत मिळण्यास विलंब होतो. एखाद्या व्यक्तीचा अपघातात मृत्यू झाल्यास अथवा गंभीरपणे जखमी झाल्यास या अपघाताची माहिती त्याचा परिवाराला मिळण्यासही किमान 5 ते 6 तासांचा अवधी लागतो. अपघातग्रस्त हा बेशुद्ध अवस्थेत असल्यामुळे त्याच्या परिवाराला माहिती मिळत नाही. अपघातग्रस्तांची ओळख पटविण्याकरिता पोलिसांना सुद्धा मोठा कालावधी लागतो. त्यामुळे यावर उपाय शोधण्यात आला आहे. सध्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अपघातग्रस्ताला वेळेत उपचार मिळवून देण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. प्रत्येकाजवळ भ्रमणध्वनी असतो, परंतु त्याला पासवर्ड असते, त्यामुळे तो उघडता येत नाही. त्यामुळे यापुढे अपघातग्रस्त गाडीला इमर्जन्सी QR code लावण्यात येणार आहे. यामुळे अपघातग्रस्ताचा भ्रमणध्वनी क्रमांक कळू शकेल. तसेच एखाद्या ठिकाणी अपघात झाल्यास अपघातग्रस्ताच्या कुटुंबियांना तत्काळ माहिती पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून SMS सुविधेचा वापर केला जाणार आहे. याशिवाय या QR कोडमध्ये तात्काळ रुग्णवाहिका सेवा मिळणार आहे. यासाठी रुग्णवाहिका सेवा 108 तथा पोलीस सेवेसाठी 112 सारख्या महत्त्वाच्या बटन्स निर्मित केल्या आहेत. तसेच अनेकदा बरेच प्रमाणावर गाड्यांचा पार्किंगचा मोठा विषय सार्वजनिक ठिकाणी उपस्थित होतो. वाहन शिस्तबद्ध पद्धतीने राहत नाही. यावर सुद्धा आळा घालण्यासाठी या QR कोडमध्ये नो पार्किंगची माहिती देणाऱ्या बटन जोडण्यात आली आहे.
हा QR code कुठल्याही अँड्रॉइड मोबाईलमधून सहजपणे स्कॅन केला जाऊ शकतो, ज्याला कोणालाही पैसे देण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने गाडीवर हा इमर्जन्सी QR code लावणे महत्त्वाचे ठरणार आहे. या अभियानाची आज नागपूर येथील model high school and junior college, Ganesh Tekdi road, Nagpur येथून करण्यात आली. यावेळी अनेक चार चाकी वाहनांना QR code लावण्यात आले व त्याविषयीची माहिती देण्यात आली. तसेच या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सेफ्टी रोड सेफ्टी सोल्युशन्सचे शशिकांत भोयर, अमृतलाल चरडे, राजहंस शेंडे आदी उपस्थित होते.